केंद्र सरकारने आणलेल्या वक्फ बोर्ड विधेयकाला मुस्लिम समाजाचा विरोध. मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये रात्री नऊ ते सव्वा नऊपर्यंत पंधरा मिनिट शंभर टक्के लाईट बंद करून बिलचा विरोध. केंद्र सरकारने वक्फ बोर्ड विधेयक आणलं असून या विधेयकाच्या विरोधात आज नंदुरबार जिल्ह्यात ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉच्या वतीने पंधरा मिनिट लाईट बंद करून याचा निषेध करण्यात आला आहे. जिल्ह्यातील मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये रात्री नऊ ते सव्वा नऊपर्यंत पंधरा मिनिट शंभर टक्के लाईट बंद करून या आंदोलनाला समर्थन दिलं आहे. तमाम मुस्लिम बांधवांच्या वतीनं शांततेच्या मार्गाने विरोध नोंदवला गेला असून सरकारने आमच्या मागणीकडे लक्ष देऊन वक्फ बोर्ड बिलमध्ये फेरफार करावे अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.